Audio Jungle. Audio Jungle. Civil hospital, महानगरपालिका व रेल्वे हॉस्पिटल, ग्रामीणच्या सर्व सरकारी दवाखाने यामध्ये तुमचे अनमोल रक्तदान करा, जेणेकरून तुमचे रक्त सर्व जाती धर्मातील गरजू रुग्णांना, विविध आजाराने ग्रस्त रुग्णांना मोफतमध्ये तुमचे रक्तदान उपलब्ध होईल आणि त्यांचे जीवन वाचेल. सर्व ब्लड बँकांकडून रक्तदान शिबिरामध्ये महापुरुषांच्या नावावर रक्तदात्यांना रक्तदान करण्याचे आमिष दाखवून व गिफ्ट देण्याच्या नावावर रक्तदान करून घेण्याचा प्रकार सुरू होता. गिफ्टची किंमत केवळ शंभर ते तीनशे रुपयाची वस्तू मात्र भंगारामध्ये त्याची किंमत पंधरा ते वीस रुपयाची होते. याचा अर्थ तुमच्या रक्ताची किंमत ही भंगाराची किंमत आहे. त्यामुळे अशा गिफ्टच्या आमिषाला बळी पडून रक्तदान करणाऱ्यांना व लालचने गिफ्ट घेणाऱ्यांना लाज वाटली पाहिजे. तरी रक्तदान शिबिरामध्ये जाण्या अगोदर विचार करा आणि सरकारी हॉस्पिटल, दवाखाने, सरकारी ब्लड बँकांमध्येच रक्तदान करा. गोडसे हे सोलापुरात रुजू झाल्यापासून ब्लड बँकांकडून रक्तदात्यांना गिफ्ट देण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे.
साठी स्टेटच्या बाहेर नको, सोलापूरच्याच बाहेर नको.
स्टेटच्या बाहेर जाऊ नये.
नाही, सोलापूरच्याच बाहेर नको. एक तर इथले लोक गरीब आहेत, त्यांना परचेस करणं प्लाझ्मा होत नाही, ब्लड विकत घेणं होत नाही.
मॅडम, चारशे रुपयाला आहे.
हां, तर तुम्ही का आमच्या याच्यातनं दुसऱ्या स्टेट बिलकुल नाही. तुम्ही सोलापूरचे सोलापूरच्या जनतेचा विचार करायचा. बाकी ते एफ डी एच्या लोकांनी काय तुम्हाला परमिशन दिली ते आल्यानंतर आपण पाहूयात. राखी सुहास माने, आरोग्य अधिकारी, महानगरपालिका सोलापूर. मला बऱ्याच दिवसापासून पत्रकार म्हणा किंवा सामान्य जनतेतनं असं येत होतं की आपलं जे आहे ब्लड कलेक्शन, मोठे मोठे इथे ब्लड शिबिर होतात, रक्तदान शिबिर होतात, परंतु तो रक्तदान शिबिर होऊनही ते रक्त रक्ताचा उपयोग आणि रक्तांना जे आपण वेगळे सेपरेट प्लाझ्मा करतो त्याचा उपयोग सोलापूरच्या जनतेसाठी होत नाही. त्याची तस्करी म्हणा किंवा बाहेर पर राज स्टेटमध्ये ते पाठवले जातं, परंतु आमच्याकडे तसा ठोस पुरावा आत्तापर्यंत नव्हता. यामध्ये मला अन्न प्रशासन विभागाचं पण पाहिजे तेवढं सहकार्य त्यावेळेस मिळालं नव्हतं. परंतु आता आमच्या काही जनतेने इथे जे आहेत त्यांना काही संशयास्पद एका गाडीला पाहून आल्यामुळे त्यांनी ती रोखली गाडी आणि त्यानुसार मला कळवलं. इथं आल्यानंतर त्यात पूर्णपणे तो जो टेम्पो आहे असा अशा प्रकारचा टेम्पो आहे की ज्याच्यात आपण वांगी, बटाटी वगैरे जो भाजीपाला पाठवू शकतो अशा टेम्पोमध्ये स- सर्वसाधारण टेम्पोमध्ये प्लाझ्माच्या काही बॅग्स सापडल्या आहेत. जवळपास त्या एक हजार आहेत जवळपास. आणि प्लाझ्मा हे ए सी कंडिशन गाडीमध्ये पूर्णपणे ए सीच्या वातानुकूलित ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करायला हवे, तर त्याचे पूर्णपणे उल्लंघन झाले आहे नियमाचे.
आणि अ, त्यामुळे आम्ही ही गाडी इथं व्यवस्थित चेक करून तो प्लाझ्मा ज्या ब्लड बँकेतनं कलेक्ट केला आहे तिथे आम्ही आता परत पाठवत आहे. अन्न प्रशासनचे अधिकारी आल्यानंतर चौकशी होऊन त्यांची त्यांच्यावर रितसर कायदेशीर कारवाई आम्ही करणार आहोत.
हे लिगली आहे का अनलिगली मॅडम हे सगळं?
इलिगली नाही, टोटली लिगली. सोलापूरमध्ये डेंग्यूचे पेशंट एवढे वाढले आहेत की इथं प्लाझ्मा आपल्या लोकांना गरजेचं आहे. कॅन्सरचे पेशंट पण सोलापूरमध्ये भरपूर आहेत की लोकांचं म्हणणं आहे की आम्ही ह्यापासून अल्ब्युमिन ग्लोब्युमिन सारखे इंजेक्शन बनवतो पर राज्यात जाऊन. काय गरज? आपल्या सोलापूरच्या जनतेसाठी तुम्ही काहीतरी करा. मला ना असं त्यांचं म्हणणं आहे, ते दाखवत आहेत, परंतु एफ डी एच्या लोकांना आम्ही आयुक्त सरांशी बोलणं झालं आहे, ते येत आहेत, त्यांच्यानुसार आपण त्यांच्या परमिशन आपण पाहूया.
त्यांच्याकडे परमिशन आहे?
त्यांनी लिगली
मॅडम, एस
यामध्ये एक ब्लड बँक आहे का अनेक ब्लड बँकाचा सहभाग आहे मॅडम?
परमिशन दिली. त्यांनी आम्हाला तर माहितीच आठ नऊ ब्लड बँक आहेत की ज्या इलिगली हे सर्व करतायत म्हणून.
तुमचे अधिकारी किती वेळेस त्यांना व्हिजिट केलेले आहेत ब्लड बँकेला?
ब्लड बँकेला आम्ही दोन तीन ठिकाणीच व्हिजिट केले, कारण ब्लड बँक हा पूर्णतः एफ डी एचा विषय येतो. पण जेव्हा ही तस्करी होते आरोग्याशी जे ब्लडच्या संदर्भात आहे ते आमच्या कॉर्पोरेशनच्या अंडर आहे.
मॅडम, एस बी आय टीचा नियम काय सांगतो की तुम्हाला दोन जरी पिशव्या पाठवायच्या असल्या तर त्या तुम्ही सिव्हिलच्या कमिटीची हेडची परमिशन घ्यावी लागते.
हेडची परमिशन घ्यावं लागते.
ही परमिशन त्यांनी दाखवली आहे का?
येस येस नाही ना, दाखवली नाही आहे. त्यासाठी आम्ही डीन सरांशी पण कॉन्टॅक्ट केला आहे, सरांचं पण सजेशन आम्ही घेतोय.
आणि मॅडम, हा प्लाझ्मा जिथून कलेक्ट केलं तिथं न पाठवता आपण सिव्हिलमध्ये आपल्या शासकीय ह्याच्या नियंत्रणाखाली ठेवलं तर बरं होईल.
बरं ठीक आहे, चालेल.
हां.
याच्यानंतर काय पोझिशन होईल याच्यानंतर?
त्यानंतर जयकर सर आणि जे आहे एफ डी एची जी परमिशन दिलेली आहे ती जर इलिगल असेल तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणार. आणि ह्यानंतर भविष्यातही माझ्या सोलापूरच्या जनतेचं कुठलंही रक्त प्लाझ्मा काही असो एक थेंब परराष्ट्रात न जाण्याचं माझं एवढंच त्यांना लोकांना विनंती आहे की तुम्ही पण ह्याबद्दल सतर्क राहा.
आणि यापूर्वी बरेच अ, बातम्या प्रसारित झाल्या होत्या, त्याबद्दल काहीच ऍक्शन झालेली नव्हती तुमच्या आरोग्य विभागाकडून.
येस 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 नाही नाही विजयकुमार उघडे साहेब सारखे मला येतात, पण मी पण म्हटलं की ठीक आहे, एफ डी एचा प्रश्न असल्यामुळे मी थोडं त्यांना दुर्लक्ष म्हणण्यापेक्षा मी म्हटलं तुम्ही मला पुरावा द्या की ज्या ठिकाणी मी ॲक्शन करून.
म्हणजे सत्यता सत्यता आली थोडी
हां, सत्यता मला आता आली आहे आणि मला खरंच विश्वास बसत नव्हता की खरंच हे असा प्रकार घडतो इथं म्हणून. परंतु हा जो प्रकार पाहिला आहे, हा जो टेम्पो पाहिला आहे त्यावरनं की गुजरात बाकीच्या राज्याच्या लोकांना सोलापूरच्या जनतेचं ना रक्ताचं काय किंमत आहे ना त्यांच्या प्लाझ्माची काय किंमत आहे. ज्या लोकांना आपली किंमत नाही त्या लोकांना आपण का म्हणून द्यायचं आहे की जेव्हा तुम्हाला इथं त्याची सर्व गरज आहे.
मॅडम, नेमका टेम्पो कोणाच्या मालकीचा?
मॅडम,
एक दोन नेमका मॅम टेम्पो कोणाच्या मालकीचा, कुठली ब्लड बँक आहे?
ही ब्लड बँकेचं नाव काय आहे?
मेडिकल मेडिकल मनोज शर्ला.
मेडिकेअर. हां, मेडिकेअर आहे ते.
त्यांचे त्यांनी म्हणले की दहा दहा ब्लड
मनोज शर्ला म्हणून आहेत ते, त्यांच्या मालकीचा टेम्पो वगैरे.
हां हां राईट. नाही नाही, मालकीचं त्यांचं नाही मॅडम, टेम्पो गुजरातचा आहे. ह्यानी काय जे हां
हां, गुजरातचे त्याला. हा, येस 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 नेम प्लेट त्यांची आहे, ते
प्लाझ्मा ह्यांचा आहे.
हां
गुजरातून आलेलं आहे.
गाडी गुजरातची आहे.
येस येस गाडी गुजरातची आहे.
हां, गाडी गुजरातची आहे.
हां
आणि
येस येस येस
कुठला फार्मास्युटिकल कंपनी आहे ती
प्लाझ्मा आपला सोलापूरचा.
त्यांची कुठे गेले ते फार्मसी असते ना,
गुजरातची?
हां.
एफ डी हे जिल्हा प्रशासनाचा एक भाग येतो ना.
एफ डी एचा काय रोल आहे की त्यांनीच परमिशन द्यायला हवी या गोष्टींना.
पण ह्या आता सध्या स्वतः म्हणतात.
नाही ना, मग तेच म्हणते मला ते अ, प्रथम दर्शनी इलिगली वाटतं.
हां,
आम्ही डिटेल चौकशी करू, कोणाकडे जाते, कोणत्या कंपनीकडे जात आहे, त्याचा ओनर कोण आहे, त्या टेम्पोचा ओनर कोण आहे, त्याची सविस्तर माहिती घेऊन आम्ही लेखी स्वरूपात आम्ही कळवणार आहे सदर बाजार पोलीस स्टेशनला आणि कायदेशीर जर त्यात ते दोषी आढळले तर कायदेशीर अ, कारवाई करण्याची आम्ही मागणी पण करणार आहोत.
अनावश्यक गोडशे.
एवढी.
ॲडव्होकेट शंकर भगवान सरगर, लोटेवाडी या ठिकाणी आमच्या गावचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य व माजी डेप्युटी सरपंच दादासाहेब धनाजी सावंत यांचं या ठिकाणी अन्न व पाणी त्याग बेमुदत आमरण उपोषण कालपासून चालू झालेलं आहे. आजचा हा दुसरा दिवस आहे. त्यांची प्रमुख मागणी अशी आहे की आमच्या लोटेवाडी गावांतर्गत सातारकर वस्ती येथील दलित वस्तीमधला म्हणजे प्रामुख्याने सावंत हेगडे वस्ती अंतर्गत मंजूर असणारा रस्ता तत्कालीन ग्रामसेवक व सरपंच यांनी मनमर्जीने दलित वस्तीतून इतरत्र हलवला आणि त्या रस्त्यामध्ये जो अपहार झालेला आहे त्याची चौकशी होण्यासाठी यापूर्वी दादासाहेब धनाजी सावंत यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी सोलापूर यांच्याकडं त्याची चौकशी होण्यासाठी तक्रार अर्ज दिला होता. परंतु त्यामध्ये चौकशी अधिकारी म्हणून बीडीओ पंचायत समिती सांगोला यांची नेमणूक झाली होती आणि त्यांच्या माध्यमातून इतर अधिकाऱ्यानं चौकशी केली, त्याचा अहवाल सादर केला. परंतु त्या अहवालामध्ये चौकशीमध्ये आम्ही जी मागणी केलेली होती त्या मागणीचा आणि त्या चौकशीचा अर्थार्थी कसलाही संबंध दिसून येत नाही, म्हणून वरिष्ठ पातळीवरून त्याची चौकशी होण्याची दादासाहेब धनाजी सावंत यांनी मागणी केली. परंतु त्यांची मागणी पूर्ण झाली नसल्याने ती मागणी पूर्ण करण्यासाठी आणि वरिष्ठ पातळीवरून सातारकर वस्ती म्हणजेच लोटेवाडी तालुका सांगोला येथील दलित वस्तीमधील रस्त्याच्या अपहाराची चौकशी करून संबंधितांविरुद्ध कारवाई होण्याच्या मागणीसाठी या ठिकाणी बेमुदत अन्न पाणी त्याग आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. प्रशासनाला माझी नम्र विनंती आहे की यांच्या मागणीकडे गांभीर्यानं आपण तातडीनं त्यांच्या उपोषणाची दखल घ्यावी, अन्यथा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गावातील नागरिक सुद्धा या ठिकाणी येतील आणि या प्रशासनाला त्याचा जाब विचारला जाईल आणि उपोषणकर्त्याच्या जीविताला दरम्यान काही जर झालं तर त्यासाठी संपूर्णपणे प्रशासन जबाबदार असेल याची त्यांनी गंभीर नोंद घ्यावी. धन्यवाद.
जय संविधान. मी दादासाहेब धनाजी सावंत, लोटेवाडी नवी, तालुका सांगोला येथील दलित वस्तीतील अपहाराबाबत चौकशी करण्याकामी बीडीओ समोर आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या समोर दिनांक सोळा रोजी आत्मदहनाचा प्रयत्न केला होता. त्यावेळेस मला सीओ साहेबांनी आश्वासित केलं होतं की या कामाची आम्ही निपक्षपातीपणे चौकशी करू, परंतु तशी न करता बीडीओ साहेबांनी ज्यांच्या विरुद्ध आमची तक्रार आहे अशा लोकांचे जबाब नोंदवून त्यांना पूरक असा अहवाल सादर केला. त्याच्यावर आम्ही दहा सातला यांच्याकडे अपील पण केलं, परंतु त्या अपिलाला केराची टोपली दाखवली सीओ साहेबांनी. आज तागायत त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई नाही केली. त्यानंतर आम्ही आता अन्नत्याग मी उपोषणाला सुरुवात करून आज दुसरा दिवस आहे, परंतु प्रशासनानं कोणतीही दखल घेतलेली नाही. माझी प्रशासनाला एकच विनंती राहील की जर का या कामामध्ये तुम्ही दिरंगाई कराल तर माझ्या जीवा जीव घेण्यानं जर तुमचे अधिकारी तुम्हाला वाचवता येत असतील तर प्रशासनानं माझा नक्की जीव घ्यावा, कारण ही प्रशासनाची हीच व्यवस्था दिसते. कारण दोन दिवसापासून अन्न त्याग करत असताना सुद्धा प्रशासन या ठिकाणी भेट देत नाही, कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाही. प्रशासनाला माझा जीव पाहिजे का हे एकदा त्यांनी स्पष्ट करावं. आणि येणाऱ्या काळामध्ये जर काय माझ्या जीवाचा बरे वाईट झालं, माझ्या संपूर्ण फॅमिली, माझा संपूर्ण समाज याचं उत्तर मात्र प्रशासनाला द्यावं लागेल. एवढीच माझी प्रशासनाला विनंती असेल. जय भीम, जय संविधान.